तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या रणांगणातून अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके यांची माघार. युवकांना स्वयंरोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी चेतन युवा सेतू संस्थेची लवकरच स्थापना करणार, डॉक्टर चेतन नरके यांची घोषणा. काही अपरिहार्य राजकीय आणि सामाजिक कारणामुळे लोकसभा निवडणुकीतून माघार घेत आहे. मात्र निवडणुकीत कोणत्याही राजकीय पक्षाला अथवा उमेदवाराला पाठिंबा देणार नसल्याची घोषणा थायलंड देशाचे वाणिज्य सल्लागार, युथ बँकेचे चेअरमन आणि गोकुळ दूध संघाचे संचालक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके यांनी पत्रकार परिषदेत दिली. युवकांना स्वयंरोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी चेतन युवा सेतू संस्थेची स्थापना करणार आहे. तसेच थायलंडसह आशिया खंडातील अनेक देशांसोबत सामंजस्य कराराच्या माध्यमातून कोल्हापुरातील फाउंड्रीसह उद्योगाला चालना देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून कोल्हापुरातील राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रात यापुढेही तितक्याच जोमाने कार्यरत राहणार असल्याचेही डॉक्टर चेतन नरके यांनी सांगितले. डॉक्टर नरके पुढे म्हणाले की, शिक्षण, नोकरी आणि उद्योगाच्या निमित्ताने मी 19 वर्षे अमेरिका, आशिया आणि युरोपीय देशात राहिलो. येथील प्रगत शहरांची कोल्हापुरासोबत तुलना करता येथे मोठ्या प्रमाणात संधी असल्याचे ठळकपणे जाणवले. मात्र राजकीय उदासीनता, प्रबोधन आणि अभ्यासाची कमतरता, योग्य मार्गदर्शन आणि पाठपुरावा नसल्यानेच कोल्हापुरात औद्योगिक, पर्यावरणीय, रोजगार आणि सामाजिक समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. या समस्यातून कोल्हापूरची सुटका करणे, हे प्रश्न सोडवणे शक्य असल्याचे मी अभ्यासपूर्वक जाणून घेतले. यासाठी कोल्हापूर लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली. गेली 2.5 वर्षे 1150 गावे आणि वाड्या वस्त्यांचा दौरा केला. या दरम्यान ग्रामीण व शहरातील समस्या आणि जनभावना जाणून घेतल्या. माझ्या अर्थशास्त्रीय अभ्यासाची जोड देऊन जिल्ह्याच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट तयार केली. या माध्यमातून कोल्हापूरचा चेहरामोहरा बदलण्याची मनीषा घेऊन मी लोकसभेच्या रिंगणात उतरलो. सोशल मीडियाच्या माध्यमातून माझं कोल्हापूर माझं व्हिजन ही संकल्पना कोल्हापूरकरांसमोर मांडली. त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. विविध क्षेत्रातील लोकांनी कोल्हापूरला पहिल्यांदा मोठे व्हिजन असणारा उमेदवार मिळाल्याची भावना व्यक्त केली.
कोल्हापूरची जनता हाच तुमचा पक्ष म्हणून रिंगणात उतरा असा आग्रह कोल्हापूरकरांचा होता. पण अपक्ष रिंगणात राहून या सगळ्या गोष्टी साध्य करणे शक्य नव्हते. भविष्यात चार पावलांची झेप घेण्यासाठी दोन पावले मागे घेण्याची तयारीही आपली हवी. म्हणून या रिंगणातून माघार घेत असलो तरी कोल्हापूरच्या विकासाच्या ध्येयापासून बाजूला होणार नाही. माझ्या परीने कोल्हापूर व ग्रामीण भागातील जनतेच्या उन्नतीसाठी यापुढेही प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितले. ते पुढे म्हणाले, कोल्हापूरच्या शेती, उद्योग, व्यवसाय, व्यापार, रोजगार, शिक्षण, महिला सबलीकरण, पर्यटन, पायाभूत सुविधा, युवा, कला, क्रीडा, कायदा सुव्यवस्था, तंत्रज्ञान केंद्र आदी पटकांचा सखोल अभ्यास केला आहे. या क्षेत्रातील समस्या, सध्याची स्थिती, कारणे आणि उपाययोजनांची ब्ल्यू प्रिंट तयार आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा सर्वांगीण विकासाची भरारी घेऊ शकतो, हा माझा ठाम विश्वास आहे. यासाठीच मी यापुढेही राजकारण आणि समाजकारणात वेगवेगळ्या व्यासपीठावर सक्रिय राहणार आहे. पहिल्या टप्प्यात कोल्हापुरातील पर्यायाने पश्चिम Maharashtra तील युवकांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळवून देणारे हक्काचे व्यासपीठ म्हणून चेतन युवा करत आहे. सेतूच्या माध्यमातून काही शैक्षणिक, आर्थिक क्षमता पाहून रोजगाराबाबत मार्गदर्शन केले जाईल. येथील MIDCतील फॉन्ड्री उद्योगासह सर्व प्रकारच्या उद्योग व्यवसायासाठी आशिया आणि युरोपीय देशांसोबत सामंजस्य करारातून नवी कवाडे उघडण्यासाठी यापुढेही प्रयत्न करणार आहे. कोल्हापूरच्या जनतेने गेल्या 2.5 वर्षात दिलेले पाठबळ मी कधीही विसरू शकत नाही. माझ्या व राजकीय भूमिकेने माझ्यावर प्रेम करणाऱ्यांच्या कदाचित भावना दुखावल्या असतील, त्यांची माफी मागून असेच ऋणानुबंध कायम ठेवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहणार असून यापुढे सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून काम करत राहणार असल्याचे सांगितले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
जर पहिल्यांदा जर विचार केला तर जो माणूस 19 वर्ष बाहेर देशात राहतो आणि आल्यानंतर गोकुळची इलेक्शन लढवतो, त्याच्यानंतर लोकसभेसारख्या मोठ्या जिथं 18 ते 20 लाख लोकांचं मतदान असतं त्याच्यामध्ये भाग घेतो. याचं कारण मला याच्यामध्ये थोडंसं सांगू इच्छितो, कारण वेगवेगळ्या 25 देशांमध्ये काम केल्यानंतर सुद्धा विकासाची डेफिनेशन काय आहे, काय गोष्टी आपल्याला करता येतील, MIDCच्या माध्यमात असेल, उद्योगधंदे असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल, IT hub, infrastructure development, technology park, या सगळ्याचा जो मी विजन जे माझ्या अनुभवातून मिळवलं आणि ज्यावेळी मी कोल्हापूरमध्ये आल्यानंतर या गोष्टीचा मी अभ्यास केला त्यावेळी कोल्हापूरमध्ये बरंच पोटेन्शियल आहे असं मला लक्षात आलं. 2000 साली मी माझी आई वारल्यानंतर ज्यावेळी पुण्यामध्ये गेलो होतो शिक्षणासाठी आणि तिथून बाहेर पडलो, त्यावेळीचं पुणे आणि आत्ताचं पुणे जर बघितलं तर प्रत्येक उपनगर सुद्धा शहराच्या सेल्फ सस्टेनिंग इकॉनॉमी ज्याला म्हणतात त्या माध्यमातून सगळ्या पुण्यातल्या उपशहर असतील, शहर असेल, एक चांगल्या पद्धतीनं तयार झालेले आहे. पण जर कोल्हापूर बघितलं तर कोल्हापूर मला वाटतं जी ग्रोथ आहे ती झालेलीच नाहीये.
आज जर बघितलं तर चांगल्या मोठमोठ्या कंपन्या कोल्हापुरात आलेल्या नाही आहेत आणि त्याच्यामुळे परकीय चलन आपल्याकडे नाही आहेत. कागल MIDC असेल, उद्यमनगर असेल, गोशिमा असेल, स्मॅक असेल, या सगळ्या MIDCमध्ये ज्या पद्धतीनं 20 वर्षामध्ये डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती आत्तापर्यंत झालेली नाही. आणि अशामुळं काय होतं की आपल्यामध्ये असणारे <clears throat> engineers असेल, IT supports करणारे टेक्निशियन्स असतील, वेगवेगळ्या माध्यमातून डिप्लोमा केलेले विद्यार्थी असतील, जर्नलिझम देखील याच्यामध्ये असेल, तर त्यांना चांगल्या पद्धतीच्या संधी तर उपलब्ध होत नाही आणि त्या माध्यमातून नवीन पैसे कोल्हापूरमध्ये न आल्यामुळे त्यांच्या सॅलरीही तेवढ्या राहतात, संधीही खूप लिमिटेड राहतात आणि ओव्हरऑल याच्यामध्ये बघितलं तर लोकांना चांगल्या संधी शोधण्यासाठी कोल्हापुरातून बाहेर जावं लागतं आणि त्यालाच आपण ब्रेन ड्रेन जो म्हणतो, जे मध्ये मी आर्टिकल लिहिलं होतं त्याच्यावर, ब्रेन ड्रेन ज्यावेळी व्हायला लागतं त्यावेळी ब्रेन ड्रेनच्या बरोबर इकॉनॉमी ड्रेन सुद्धा व्हायला लागतं. आणि या गोष्टीमुळं मला लक्षात आलं की जर कोल्हापूरमध्ये मी इंडिव्हिज्युअल लेवलला एक थायलंडचा वाणिज्य सल्लागार म्हणून वेगवेगळ्या कंपन्यांचे सामंजस्याचे करार करू शकतो, पण पॉलिटिकल ताकद असल्याशिवाय या गोष्टी स्पीड लागणं किंवा त्याच्यासाठी लागणारी जी सपोर्ट स्ट्रक्चर असतं ते येणं एवढं सोपं नव्हतं. आणि त्या माध्यमातून मी लोकसभेचा विचार केला आणि लोकसभेमध्ये यायला मी 3 वर्ष आता काम सुरू केलं. मागच्या 2-3 वर्षामध्ये बघितलं तर प्रत्येक 1255 गावामध्ये असणाऱ्यांना भेट देऊन तिथल्या वाड्यां वस्त्यांवरचे अन्न वस्त्र निवारा हा त्यातला एक भाग आहेच, पण त्याच्याबरोबर शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या माध्यमातून धार्मिक समाज असेल, त्याच्यामध्ये असणारी बिझनेस कम्युनिटी असेल, तिथं असणारे युवक युवती असतील, आरोग्य विभागाचे लोक असतील, जिथं पशु दवाखाने त्याबरोबर मानवाचे दवाखाने, या सगळ्यांचा मी तिथं ज्यावेळी अभ्यास केला, नॅचरल डिझास्टर कुठे येतात, पूर कुठे येतात, या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी मला लक्षात आलं की प्रत्येक तालुक्याला एक स्मॉल, मीडियम आणि लॉंग टर्म अशा 3 पद्धतीनं त्याचे डेव्हलपमेंट अग्रीमेंट आपल्याला बघावे लागतील. प्रत्येक तालुक्याच्या नीड वेगळ्या आहेत, कोल्हापूर शहराची नीड वेगळी आहे, ग्रामीण व्यवस्थेचा असणारा आतापर्यंतचा हद्दवाढ किंवा हे सगळे जे विषय आहेत ते तर आहेच, पण त्याचबरोबर शहराचे विषय वेगळे असतात. त्यामुळे तुम्ही चंदगड बघितला तर चंदगडमध्ये असणारं पर्यटन असेल, त्याच्यामध्ये स्वप्नवेलीपर्यंत तुम्हाला जायचं असेल तिथं रोड देखील आतापर्यंत चांगले नाही आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आहेत. त्यामुळे प्रत्येक तालुक्याचं बिझनेस मॉडेल हे आपल्याला डेव्हलप केलं पाहिजे आणि अन्न वस्त्र निवाऱ्याबरोबर शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या गोष्टींना समोर ठेवून प्रत्येक तालुक्याचा रोल हा डेव्हलप केला पाहिजे. तर या पद्धतीनं मी 3-4 वर्ष तिथं वेगवेगळ्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचलो, वेगवेगळे कॉलेजेस, त्यांच्या असणारे विद्यार्थी विद्यार्थिनींच्याबरोबर पोहोचलो, शिक्षणामध्ये त्यांना पुढं काय करता येईल याचा त्यांना प्रामुख्याने त्यांच्यामध्ये सांगण्याचा त्यांच्यामध्ये प्रयत्न केला. गडहिंग्लज, आजरा, चंदगड हे प्रत्येकाचे एक स्ट्रॅटेजिक पोझिशन आहे जे कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचे आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.